तर नमस्कार मंडळी, आज पाऊसही पण कमी पडलाय. काल ऊन पडला होता, आज थोडा थोडा येतोय, पण भाताची लागवड होईल असा काही पाऊस पडत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं आज आपण वरईची लागवड घेतोय मित्रांनो. वरई नागली लावायची, कारण ह्या अशा रिमझिम पावसामध्ये वरई नागली फेकून जरी दिली ना तरी ती लगेच जिवून जाते. तसं भाताला भरपूर पाणी लागतं चिखल करायला, तसं वरई नागलीला चिखल करायची गरज राहत नाही. तसंच नांगरून तशी टाकून दिली तरी ती जगते. तर आपण नागली लावणार आज आणि थोडीशी वरई. तर चालतं मित्रांनो, कशी लावतात ते तुम्हाला दाखवतो. आणि तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, बघूया वरई आपण कशी लागवड करतोय मित्रांनो. तुमच्याकडे कशी लागवड करतात ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊया शेतात काम करायला. आणि ते पुढं रोप खणायला गेलेत, त्यांनी रोपही खणून ठेवलं असेल. आपण घरी गेलो होतो, वरईमध्ये आपल्याला वाल पेरायचे, गोड वाल, ते वाल आणायला घरी गेलो होतो. तर चालतं मित्रांनो, जाऊयात आपण. व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू बघा. तर असा सुंदर असा रस्ता आहे मित्रांनो, एकदम दोन्ही साईडनं मस्त हिरवळ झाली. आता पाऊस पडून जेमतेम दीड एक महिना झाला आहे मित्रांनो. भरपूर पाऊस पडलाय, 1.5-2 महिने होत आलं, त्याच्यामुळं भरपूर असं गवत चारलं झालं. झाडांना मस्त हिरवा शालू पांघरल्यासारखं एकदम सुंदर दिसतं. डोंगर आहे पण एकदम भारी. तर ह्या डोंगर आहे समोरचा मित्रांनो, तिथं आपली आवणी टाकली, म्हणजे पावसा वाचून तिथं आवणी राहिली आपली. एकाच दिवसाचे पण पाऊस नसल्यामुळं मग त्याच्यामुळं आपण आज वरईची लागवड करायची आपल्याला. चालतं मित्र, आपण वरई बघू कशी काही चालली आता वरईची लागवड, तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आपण घरून वाल घेऊन येऊस तर आहे ना, आहे ना, त्यांनी वरई लावायला घेतली होती मित्रांनो, कारण त्यांचं रोप लवकरच खणून झालं होतं. थोडंच रोप होतं वरईचं ना. हे बघा, एक एक काडी टाकायला लागते वरईची. आणि थोडा रिमझिम पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं लगेच अशी फेकून द्यायची फक्त. आणि जर पाऊस नसला, ऊन असला ना मित्रांनो, तर वरई अशी बोटांना लावायला लागते. सध्या अशी एक एक काडी टाकायला लागते आणि एखादी काडी जर दगडावर पडली तर ती परत व्यवस्थित टाकायची. सोपं आहे मित्रांनो वरई लागवड, काही अवघड नाही. पटापट पाऊस असला का पटापट टाकून होते मित्रांनो. खाली एक इकडं आवतंय झालं मित्रांनो.
हे बघा, ही एक पट्टी, त्याच्या खालच्या पट्टी इथं आवतोय, अशा तीन पट्टी वरई लावणार आहे आपण. मग बाकीच्या हुळाहुळं पेरायला, हुलगं पेरायला ठेवणारी जागा. तर वरई मित्रांनो खूप फायदेशीर असते, म्हणजे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते मित्रांनो. तिची भगर बनवतात उपवासासाठी. परत आपण एकादशीला जी कोंडी बनवतो ना वरईची, ती पण खूप भारी लागते मित्रांनो उपवासासाठी. वरईची खीर बनवतात. ह्या दोन पट्ट्या वरई खालची ही आणि एक पट्टीमध्ये आपण नागली लावणार आहे मित्रांनो. बघा, अशी फेकून देतात मित्रांनो वरईची काडी. मग ती लगेच एका रात्रीत जीव धरते, म्हणजे एका रात्रीत तिला मुळी फुटून मग 2-3 दिवसात ही आता सपाट आहे ना, आपण पसरून ठेवली ना, ती उभी राहणार आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने वरईची लागवड केली जाते ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, अशी वरईची लागवड आहे आपल्याकडं. तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, पाच माणसं दोन तीन पट्ट्यात. हे बघा, वरची एक, ही दोन, ही तीन, अशा आपल्या तीन पट्ट्यात ना वरई लावून झाली मित्रांनो. हे बघा, ही एक पट्टी. आणि इथं समोर थोडीशी नागली लावली मित्रांनो, कारण नागलीची भाकर आपल्याला खूप आवडते मित्रांनो. नागलीच्या भाकरीमध्ये ना मित्रांनो खूप प्रोटीन असतात मित्रांनो, आणि अवश्य खावा, शरीरासाठी एकदम गुणकारी अशी अनेक औषधी उपयोग आहेत मित्रांनो नागलीचे. नागलीच्या पापडी असतील, खीर असेल, विविध प्रकारचे हे बनवतात मित्रांनो. हे बघा, एवढी नागली लावली आपण. <clears throat> तर चला तर मित्रांनो, आजचं आपलं काम झालेलं आहे. हे बघा, इकडं भात लागवड आपली 5-6 दिवस झाले भात लावून, थोड्यापैकी वावर कोरडं होतं. आज वावर पाण्याने भरले मित्रांनो, पाऊस चालू होता आज दिवसभर ना, त्याच्यामुळं. असा आपला शेताचा परिसर मित्रांनो. इथं दोरीत भात लावले आपण हे, अजून काही निळं झालं नाही. तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर असा होता मित्रांनो आजचा आपला दिवस. 5 वाजले, आता सुट्टी झाली हो. तर आता घरी जायचं आहे मित्रांनो. चालता मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालता मित्रांनो, काळजी घ्या आपली.